आम्ही घरात घुसून मार.
उभे टाका.
वाघिणी भीमाची वाघ, दोन्ही हात वर.
उमेदवार उभे टाका. हे आशीर्वाद द्यायले तुम्हाला. उमेदवार उभे टाका.
तिन्ही उमेदवाराला आशीर्वाद आहे बाबा.
बंधूंनो, बहुजन समाज पार्टीला मतदान का करायचं हे सगळं पहिल्यांदा समजून घ्या.
पाण्यातलं अमृत पाजलं हे काही कमी नाही झालं. माय बापा, एक मुलगा म्हणते, आई तुझे लय उपकार आहेत म्हणतो माझ्यावर, तुझे उपकार मला फेडायचे आहे. मुलगा म्हणतो, 9 महीने अपने दिमाग में ढोलता है वो बाप होता है. घर में जब सबके जूते आते हैं, बाप के तलवे खींच जाते हैं. घर में जब सबके जूते आते हैं, बाप के तलवे खींच जाते हैं. जो अपने आंखों में बच्चों के सपने. बाबासाहेबांचा जेव्हा भाषणाला नंबर आला मनीष भाऊ, तेव्हा बाबासाहेब उभे झाले, बोले, नारायण सतोबा काजरोलकर, तुम खड़े रहे, चुन के आए, बहुत बहुत शुभेच्छा आपको, बहुत बड़ी बात है, तुमने मेरा पराभव करके जीत के आए, पर एक बात ध्यान में रखना, एक बात ध्यान में रखना, हाथी अगर बैठा भी हो ना, हाथी अगर बैठा भी हो ना, वो भी गधे से ऊंचा दिखता है, इतनी बात ध्यान में रखना बोले. बरोबर की नाही? म्हणून आम्हाला फक्त हत्ती आणि सबको देगा बत्ती. मग आम्ही राजेशाही थाट जगत आहोत बाबासाहेबांच्या पुण्याईने. असाच आमचा दिवस राहिला पाहिजे. तर आमच्या माणसाला वोट द्या, आमच्या माणसाला मत द्या, आपल्या माणसाला निवडून आणा. मनुवादी जर निवडून आले तर वाट लागली. फक्त हत्तीला वोट द्यायचा आम्हाला. कोणाला? हत्ती. हत्तीला वोट कोण देणार आहे? हात वर करून सांगा मला हत्तीला. पुरुष मंडळी, दारूमध्ये तुम्ही विकल्या जाल मला माहिती आहे. बाकीचे जे जे विकले गेले ते गेले, पण जे स्वाभिमानी आहे. दिनों के अरमान में, हम जलते थे सम्मान में, ऐसा दिया उसने घाव, वो भीमा को. आम्हाला प्रेमानं काहीच भेटत नाही. म्हणून जर आम्हाला न रोडवर उतरायच्या अगोदर जर काही भेटायचं असेल, तुम्हाला असं वाटत असेल, तर फक्त आपल्या माणसाला निवडून आणा.
प्रभाग क्रमांक 1 मधील माझे मतदार बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, खऱ्या अर्थानं मी एक आदिवासी कुटुंबामधला आहे. जर खरोखर माता रमाई बाबासाहेब जर नसते तर आज तुमच्या समोर या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये माईक घेऊन उभं राहण्याचं सामर्थ्य माझ्यामध्ये नसतं. म्हणून या महापुरुषाचे प्रचंड असे उपकार माझ्या तमाम बहुजन समाजावर आहेत. बंधू आणि भगिनींनो, वेळ खूप कमी आहे. फक्त मी 2 मिनिटांमध्ये आपल्याला विनंती करू इच्छितो की प्रभाग क्रमांक 1 मध्ये खऱ्या अर्थाने एक इतिहास घडवण्याची एक संधी आपल्या हातामध्ये आहे. हे तिन्ही जे उमेदवार आहेत, हे सगळे तिन्हीच्या तिन्ही उमेदवार उभा राहा. आमच्या मायाताई, आमची छायाताई, आमचे आनंदीकर, अनिकेत, हे सगळे दारिद्र्य रेषेचं प्रमाणपत्र त्यांना सरकारनं दिलेलं आहे. दारिद्र्य रेषेचे उमेदवार आहेत, दारिद्र्य रेषेच्या खालचे.
आणि एकीकडे आपण पाहत असाल, मटण आहे, हजाराच्या नोटा आहेत, दररोज पार्ट्या आहेत आणि आमच्या समाजातले काही दलाल लोक फाशी पारध्यासारखे चिव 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 करून आपल्या पाखरांना बोलवण्याचं काम चालू आहे. तुम्हाला त्या फासामध्ये अडकवण्याचं काम चालू आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये प्रभाग क्रमांक 1 मधून आमच्या कुठल्याही पक्षानं आमच्या बौद्ध समाजाचे दोन आमचे प्रतिनिधी आम्ही दिलेले आहेत, एक मातंग समाजाचा प्रतिनिधी दिलेला आहे. एकाही राजकीय पार्टीनं आमच्या बौद्ध समाजाला आणि आमच्या मातंग समाजाला प्रतिनिधित्व दिलेले नाही. इथली जर वोटिंगचं जर प्रमाण पाहसाल माझ्या बांधवांनो, माझ्या भगिनींनो, 9000 वोटिंग आमच्या बौद्ध समाजाचे आणि मातंग समाजाचे, 9000. आणि आदिवासी समाजाची किती आहे? 3500 आहे, 3500. इथला हेमंत पाटील आता शिवसेनेचा प्रचार करायला आलेला आहे. त्यांनी काय म्हणलेलं आहे माहिती आहे का? विधान परिषदेचा तो आमदार आहे. त्या आमदाराने विधान परिषदेमध्ये काय म्हणलं? विधानसभा, लोकसभा हे कशाचे प्रतीक आहेत? बाबासाहेब म्हणतात हे मंदिर आहेत, मंदिर. या मंदिरामध्ये विधान परिषदेमध्ये हेमंत पाटील काय म्हणतो? सेनेचा आमदार, भाजप सेनेचा आमदार म्हणतो, शहरामध्ये हे मागासवर्गीय SC आणि आदिवासी हे अर्बन नक्षलाईट बसलेले आहेत. पण ते अर्बन नक्षलाईट आपल्याला नक्षलवादी म्हणून हा म्हणतो. कुठं? पवित्र असणाऱ्या विधान परिषदेमध्ये. आणि आता या नक्षलवाद्याकडे मत मागायला, भीक मागायला मात्र तो यायला दारोदार यायला आणि आमचे दलाल त्याची दलाली करत फिरत आहेत. म्हणून माझ्या बांधव आणि भगिनींनो, इथल्या या मतदारसंघातील आदिवाशांनी, या मतदारसंघातल्या माझ्या SC कम्युनिटीने त्याला दाखवून द्यायचं आहे, आम्ही नक्षलाईट आहोत की मानवतावादी आहोत. या मताच्या पेटीमधून तुम्ही दाखवून द्या. या मताच्या पेटीमध्ये बटन दाबा, त्याचा मुर्दा तिथं पडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ही संधी आहे. या दारिद्र्य रेषेखालच्या आमच्या तीन जर उमेदवाराला जर आपण निवडून दिलात, मी प्रामाणिकपणे सांगतो, मतदान करताना तुम्हाला कोणी पाहत नाही. हत्ती निशाणी आहे. बाबासाहेब ज्यावेळेस बाबासाहेबांच्या पक्षाची निशाणी हत्ती होती, हत्ती. फक्त 1 मिनिटापुरती इमानदारी राखा, 1 मिनिटापुरती. 5 वर्ष आम्ही जय भीम म्हणतो, माता रमाईचा त्याग सांगतो आणि फक्त मतदान करताना मात्र आम्ही काय करतो, ही सगळी बेईमानी करतो या महापुरुषाच्या विचाराला आणि आम्ही मनुवादी विचारसरणीच्या लोकांना आम्ही निवडून देतो. म्हणून आमची वाट लागलेली आहे माझ्या आया बहिणीनो. मतदानाच्या दिवशी तुम्ही आमचे तिन्ही उमेदवार हत्ती या बटनवर तुम्ही बटन दाबायचं, या प्रस्थापित मनुवाद्याचे मुर्दे पाडायचे आणि हे जे काँग्रेस, सेना, भाजप यांचे जे दलाल आता फिरतील, पैसे घेऊन फिरतील, मटण खा म्हणून फिरतील, दारू देतील, साड्या देतील. बंधू आणि भगिनीनो, बाबासाहेबांनी मताची किंमत म्हणजे आपल्या आईच्या दुधाची किंमत म्हणून सांगितलेलं आहे. आईची दुधाची किंमत म्हणजे मताची किंमत आहे. आणि आम्ही जर मत विकत असू तर आमच्या आईचं दूध विकल्यासारखं होईल असं बाबासाहेब म्हणाले. म्हणून बाबासाहेबाचा जो हत्ती आहे त्या हत्तीला तुम्ही बेईमान होऊ नका, एवढीच या ठिकाणी तुम्हाला सांगतो. आणि हे इतिहास महाराष्ट्रामध्ये दाखवून द्या. इथले मटण देणारे आहेत, लाखो रुपये देणार आहेत. आम्ही प्रभाग क्रमांक 1 मध्ये आम्ही आमच्या जोडीचा जो की दारिद्र्य रेषेखाली असणारा उमेदवार आम्ही आमचं पवित्र मत दाबून आम्ही निवडून दिलं, एवढंच तुम्ही दाखवून द्या, एवढं आपल्याला बोलतो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम करून थांबतो. धन्यवाद. जय.
जमलेले सर्वच माझे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वाघ आणि वाघिणी, सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय भीम, जय भीम. तुमचा आवाज ऐकून नक्कीच हेमंत पाटलाला आणि त्या कल्याणकर आमदाराला अटॅक येतो काय बा? जाईल का दवाखाने बघावं लागतील. सर्वांना जय भीम, जय भीम. बाबासाहेबांचा पण तुम्ही लक्षात ठेवलं, 200 वर्षांना बदला घेतला, आमच्या लोकांना कुत्र्यासारखं मारलं, पण आमच्यामध्ये संयम नाही र. 200 वर्ष वाट बघायचा संयम नाही. तुम्हाला लवकरच आम्ही तुमची अवकात दाखवून देऊ. एकदम बापावर विश्वास ठेवा, बाबासाहेबांच्या विश्वासावर विश्वास ठेवा, बाबासाहेबांच्या चळवळीवर विश्वास ठेवा. बहुजन समाज पार्टीची निर्मिती कधी झाली माहित आहे तुम्हाला? 14 एप्रिल बाबासाहेबांच्या जयंतीच्या दिवशी बहुजन समाज पार्टीची निर्मिती झाली. कारण जे या देशामध्ये बाबासाहेबांचा अपमान झाला त्या अपमानाचा बदला घेण्यासाठी निर्मिती झाली. एवढंच नाही तर बाबासाहेबांचं स्वप्न होतं की तुमच्यातला मला या देशाचा राजा झालेलं पाहायचं होतं, प्रधानमंत्री झालेलं पाहिजे होतं. तर बहुजन समाज पार्टीची निर्मिती तुम्हाला आम्हाला राजा बनवण्यासाठी. 650 कोटीचं कर्ज आहे. नांदेडला काँग्रेसनं लुटलं. अरे तुझ्याकडे जे चव्हाण आहे हरामखोर, तेच तर 25 वर्षापासून सत्ता करायला ना रे. त्याचंच राज्य होतं नाही तर नांदेडच्या महानगरपालिकेवर 25 वर्षापासून लुटणारे तुम्ही, कर्जबाजारी करणारे तुम्ही, घरकुलाच्या नावावर जिथं कोंबड्या बकऱ्या बांधू शकत नाही असे घरकुला देणारे तुम्ही. अरे आमच्या बहन मायावतीजी या उत्तर प्रदेशाच्या राजा झाल्या आणि तिथं काय दिलं? 1.5-1.5 हजारामध्ये 1,500 स्क्वेअर फीटचं घरकुल दिलं, बंगले बांधून दिले, बंगले. अजून काय दिलं? अरे सांगा म्हणले, माझ्या बहुजन समाजाकडे कोणाकडे शेती आहे? कोणाकडेच नाही म्हणले. 24 घंट्याच्या आत 5 एकरचा सातबारा माझ्या लोकांच्या नावावर झाला पाहिजे, 24 तासात.
बहन मायावतीने 24 तासाच्या आत, 24 तासाच्या आत प्रत्येकाला हे शेतकरी बनवून टाकलं, त्याला राजा बनवून टाकलं. अजून काय केलं बहुजन समाज पार्टीनं? जे गुंडाराज चालतं ना, गुंडाराज, आपल्या इथं 5,000 देतात आणि 50,000 वसूल करतात, हे हरामखोर. व्याजाचा धंदा जोरात चालू आहे. माझ्या माय बहिणी, माझे भाऊ परेशान आहेत, हाणामाऱ्या चालू आहेत. उत्तर प्रदेशामध्ये म्हणले, बहन जी मैं राजा बनी हूं, मेरे प्रदेश में कितने गुंडे हैं जरा लिस्ट निकालो. गृहमंत्र्याला आदेश दिला, ज्याच्यावर गुन्हे दाखल अशी यादी करा म्हणले. किती लोक निघले? 1.5 लाख. 1.5 लाख यायची बिना जमानत 1 वर्षासाठी यायला जेलमध्ये घाला म्हणले. कसं जेलमध्ये घाला? पहिल्यांदा पोलीस स्टेशनला आणा, जेवढे दंडे असतील. आणि बहीण कुमारी मायावतीजी ज्यावेळेस राजा झाले त्यावेळेस सगळ्यात महत्वाचं काय काम केलं माहितीये बहिणजीना? 750 एकर मध्ये विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक बांधलं. कसं होतं ते स्मारक? ज्यावेळेस पत्रकाराने विचारलं की अरे भाई बहन जी, हमने पूरे देश के अंदर बाबा साहब का कहीं पुतला खड़ा देखा है तो कहीं आधा देखा है, पर आपने तो यहां बाबा साहब को कुर्सी पे बिठाया है, इसकी क्या वजह है? बहन जी त्यावेळेस म्हणाल्या, अरे भाई मैं मेरे बाप की लायक बेटी बनी हूं, मैं राजा बनी हूं, इसलिए मैंने मेरे बाप को सिंहासन पे बिठाया है. घेतला ना बदला? महाराष्ट्रवाले कधी घेऊ? घ्यायचा का नाही? बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करायचं का नाही? कोणा कोणाला बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करायचंय? राजा कोणाला बनायचंय? राजा बनायचा असेल तर एकच काम करायचं. काय माझी त्या मोदीची मान मोडायची गरज नाही आपल्याला, काहीच करायची गरज नाही. आपल्या बापानं आमच्या बोटात ताकद दिली. मी कधी कधी विचार करतो, ते बोट दाखवले बाबासाहेबांना, त्याचे अनेक अनेक कारण आहेत. त्याच्यातलं एक कारण मला सापडलं की एका बोटामध्ये या देशाची सत्ता आम्ही बदलू शकतो. इथं आम्ही बटन दाबलं की मोदीचा मुर्दा पडला, इथं बटन दाबलं की चव्हाणचा मुर्दा पडला, तुमच्या आमच्यावर अन्याय अत्याचार करणाऱ्याचा मुर्दा पडला आणि बाबासाहेबांचं लेकरू राजा झालं म्हणून समजा. वेळ कमी असल्यामुळे मी बोलणार नाही जास्त, फक्त एकच म्हणेल की प्रभाग क्रमांक 1 चे आमच्या छायाताई कांबळे, मायाताई पाटील, अनिकेत आळंदीकर यांना प्रचंड बहुमताने हत्ती या निशाणीवर मतदान करून आपण निवडून द्याल अशी तुमच्याकडून सगळ्याकडून अपेक्षा करतो. इथेच थांबतो. जय भीम, जय भारत, धन्यवाद.
आपल्या वार्ड क्रमांक 1 मधील उमेदवारांच्या प्रचारासाठी एवढे मोठे सभा भरवली आणि माननीय अंजलीताईला या ठिकाणी आपण पाचारण केलं, तर याबद्दल आपलं काय म्हणू होतं, काय म्हणतात?
आज आपण प्रभाग क्रमांक 1 या प्रचारार्थ या ठिकाणी आमचे अनिकेत आळंदीकर, मायाताई कांबळे आणि छायाताई सॉरी मायाताई पाटील आणि छायाताई कांबळे हे आमचे तीनही उमेदवार या प्रभाग क्रमांक 1मध्ये बहुजन समाज पार्टीचे हत्तीचे अधिकृत उमेदवार हे आहेत. आणि या ठिकाणी आज अंजलीताई यांचा कार्यक्रम इथे प्रबोधनाचा कार्यक्रम घेण्यात आला आणि या पालीनगरमध्ये आज लोकांनी जे प्रेम दिलं, इथे हजारोच्या संख्येने लोक उपस्थित झालेले होते आणि त्यांनी त्यांचा आशीर्वाद आज तीनही उमेदवाराला दिलेला आहे. आणि त्यांनी असं सांगितलं, असं आश्वासन दिलं, प्रत्येकाने असा आशीर्वाद दिला की आम्ही हत्तीशिवाय मतदान करणार नाही, यावेळेस आम्ही बाबासाहेबांचा विजय नक्कीच या घडवून आणू, असं आश्वासन इथं दिलेलं आहे. आणि हा जो कार्यक्रम प्रामुख्याने घेण्यात आला, ही महानगरपालिका जी चालू आहे, या महानगरपालिकेमध्ये आज प्रभाग क्रमांक 1मध्ये आज बहुजन समाज पार्टीचे तीनही उमेदवार हे अतिशय इमानदार, निष्ठावान, निष्कलंक अशा प्रकारचे उमेदवार आहेत. हे उमेदवार नक्कीच बहुजन समाज पार्टीने या लोकांनी जर इथल्या निवडून दिलं तर आपलं या महानगरपालिकेवर 650 रुपयाचं कर्ज आहे. हे कर्ज कसं झालं, कुठून आलं? या नांदेडमध्ये हे रोड, रस्ते, नाले हे जे चालू आहेत, रोड करतात, लगेच त्याला नाली खोदून टाकतात आणि गोरगरिबाची तर अशी अवस्था आहे. मी प्रत्येक वस्तीमध्ये, प्रत्येक वाडीमध्ये मी जातो, मी पाहत असतो आणि प्रत्येकाला मी घरोघरी जाऊन त्यांच्या घरांची अवस्था मी पाहतो की ड्रेनेज लाईन आज इतक्या उंच झाल्यात की त्यांच्या घरामध्ये त्या ड्रेनेजचं पाणी आहे. अशी घाणेरडी अवस्था या नांदेडमध्ये झालेली आहे. आज आमचा गोरगरीब समाज हा त्या घाणेरड्या पाण्याने, या घाणीने आज आजारी पडत आहे. इथे शाळेची नीट व्यवस्था नाही, महानगरपालिकेच्या शाळेची इथे व्यवस्था नाही. हे अनेक कारणं असे इथे आहेत की आमच्या इथल्या बहुजनांना आज एवढा त्रास आहे की ते लोक आज 1,500-1,500 रुपये त्यांना भूलथाप देऊन त्यांच्या मताची लूट करण्याचं काम करत आहेत. या महानगरपालिकेची निवडणूक लागली की हे लोक 1,500 टाका, कधी 3,000 टाका या लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली. मला त्यांना सांगायचं आहे, तुम्ही काय तुमच्या घामाचा कष्टाचा पैसा देत नाहीत. माझ्या बहुजन समाजाला हे सांगायचं आहे, शिंदे असेल कोणी असेल, हे काय त्याच्या घामाचा कष्टाचा पैसा नाही, तुमची आमची लूट करून या लोकांनी हा पैसा जो आहे आम्हाला देत आहेत. आम्हाला इथे सगळ्या गोष्टीची महागाई वाढवली, या गोष्टीचा पुढा जर घेतला तर आज त्याची GST वाढवली. इकडून आमचे लाखो रुपयाची तुम्ही लूट करता आणि 1,500, 2,000, 3,000 रुपये तुम्ही आमच्या खात्यावर टाकता. अशा आता आमचा मतदार बंधू आता काही वेडा राहिलेला नाही, आमच्या बहिणी काही वेडा राहिलेला नाही, त्यांना हे त्यांचा डाव समजून आला आणि यावेळेस बाबासाहेबांचा विजय करतील असा त्यांनी सर्वांनी इथं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि नक्कीच येणाऱ्या 15 तारखेला हत्तीचं बटन दाबून ते विजय करतील अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो. आणि येणाऱ्या 16च्या रिझल्टमध्ये आपले सर्व बहुजन समाज पार्टीचे उमेदवार हे निवडून जातील.
आपले किती उमेदवार आहेत महानगरपालिका?
आपले प्रभाग क्रमांक 1मध्ये 3 उमेदवार आहेत.
सर्व शहरामध्ये?
सर्व शहरामध्ये आपले जवळपास 10 उमेदवार आहेत आणि हे अतिशय चांगल्या पद्धतीने आणि सर्व बहुजन समाज पार्टीचे उमेदवार हे निष्कलंक आहेत. हे कुठलेही ना यांच्या काय दारूचे अड्डे नाहीत, ना यांचे जुगाराचे कामं नाहीत, कोणते 2 नंबरचे धंदे नाहीत. सगळे इमानदार, निष्ठावान आणि बाबासाहेबाचा मानणारे, बाबा आंबेडकर समतावादी सर्व सर्व उमेदवार हे समतावादी उमेदवार आहेत आणि नक्कीच यांना जर निवडून दिलं तर नांदेडचा विकास हा होईल आणि सर्व बहुजनांचे प्रश्न हे सुटणार आहेत.
प्रत्येक प्रभागामध्ये.
आताच जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्या मताची विभागणी का होत असते, आज विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी आम्हाला मताची ताकद जी दिलेली आहे, या ताकदीवर आमचा विश्वास राहिलेला नाही. हे सर्वात मोठं याच्यामधलं गूढ आहे की आज 400 500 हजारावर जे मतदान लोक विकतात त्याची किंमत तुम्ही आम्ही मोजलेली नाही, ती किंमत बाबासाहेबांना मोजलेली आहे. बाबासाहेबांचा पूर्ण परिवार या मताचा अधिकार देण्यासाठी बाबासाहेबांना तुमच्या आमच्यावर कुर्बान केलेला आहे. त्या पूर्ण परिवार हा संपून गेलेला आहे. या मताची किंमत तुम्हाला आम्हाला हे समजली नसल्यामुळं हे 1000-500वर हे मतदान विकतात. पण मला त्या सर्व बाबासाहेबाच्या समाजाला, माझ्या बांधवांना मला सांगायचं आहे, मला त्यांना हे सांगायचं की मतदान विकू नका. एकदा बाबासाहेबाच्या चळवळीवर विश्वास ठेवा. तुम्हाला मतदान हे बाबासाहेबांना राजा बनण्यासाठी दिलेलं आहे, मतदान विकण्यासाठी दिलेलं नाही. आणि तुम्ही जर तुमचा राजा बनवला तर नक्कीच येणारा काळ आपल्या बहुजनांसाठी, आमच्या येणाऱ्या पिढीसाठी, आमचे मुलं हे डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर बनतील, या देशाचे राजा बनतील. फक्त एकच करावं लागेल की आम्हाला मतदान विकायचं नाही, अशी मी सर्वांना अपील करणार आहे.
उद्याच्या मतदारांना आव्हान काय करतं?
मतदाराला हेच आवाहन करणार आहे की येणाऱ्या 15 तारखेला सकाळी 7 वाजता हे मतदान चालू होईल. सकाळी सर्वजण लवकर उठून पांढरे वस्त्र घालून तथागत भगवान बुद्धापुढे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपुढे अगरबत्ती मेणबत्ती लावून त्यांनी हे वचन दिलं पाहिजे की बाबासाहेब, जे काय आमच्या कडून आजपर्यंत ज्या चुका झाल्यात ते आता आम्ही करणार नाही. तुम्ही जे आम्हाला हक्क अधिकार दिलेत, जे संविधान तुम्ही दिलं, त्याला त्याचे संरक्षण करण्यासाठी आम्ही बहुजन समाज पार्टीच्या हत्तीला मतदान करू, बहीण कुमारी मायावतीचे हात मजबूत करू, असं मी त्यांना. आणि विशेषतः बहीण कुमारी मायावतीचा 15 तारखेला वाढदिवस आहे, जन्मदिवस आहे, त्या जन्मदिवसाची भेट म्हणून हत्तीचे उमेदवार निवडून द्याल अशी मी सर्वांकडून अपेक्षा करणार आहे आणि मतदान द्या असं मी सर्वांना आवाहन करणार आहे. धन्यवाद.